गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री सद्गुरुवे नमः. गीता आणि ज्ञानेश्वरी हिंदू धर्मातील प्रमुख ग्रंथ मानले जातात. म्हणजेच गीता आणि ज्ञानेश्वरी यामधील नक्की फरक तरी काय आहे? बघा, या भागामध्ये आपण गीता आणि ज्ञानेश्वरी यामधील फरक पाहणार आहोत. भुंगा आणि कमळ म्हटलं की काय आठवतं बरं? कमळातील मधाचा मोह झाल्याने भुंगा रात्रभर कमळात अडकून पडतो. आणि आपल्याला आजवर हे सांगितलं गेलं आहे की गीता ही सांगते की अपेक्षा हे दुःखाचे बंधनाचे मूळ कारण आहे. पण असे असेल तर भ्रमर वृत्ती चांगली मांडली गेली नसती. हे उलगडताना माऊली म्हणतात, कोणत्याही गोष्टीचा अर्थ लावताना सर्व बाजूनी विचार करायला हवा. भ्रमराला लाकडातून बाहेर यायचा मार्ग सापडत नाही म्हणून लाकूड पोखरून बाहेर येतो. लाकूड पोखरणाऱ्याला भुंग्याला कमळ पोखरणं अशक्य नाही. बघा, परंतु लाकूड आणि कमळ यातील भेद तो जाणतो. रात्र सरेल, सकाळ झाली की पाकळ्या उमळतील आणि आपण मुक्त होऊ हे त्याला माहीत असतं. जी गोष्ट आपोआप होणार आहे त्यासाठी विनाकारण कष्ट घ्यायचे, अस्वस्थ व्हायचं कारण नाही. काही कर्म करावी लागतात तर काही साध्य होण्यासाठी योग्य वेळ यावी लागते. काही वेळा कष्ट घ्यावे लागतात तर काही वेळा धीर धरावा लागतो. कृती आणि संयम यापैकी कधीच काय करायचे ते कळणं म्हणजे ज्ञान. गीतेचा कृतीवर भर आहे तर ज्ञानेश्वरीचा संयमावर, बघा विवेक बुद्धीवर आहे.
ज्या कमळातील मकरंद खाल्ला त्याला छेद देणे अयोग्य आहे आणि कमळाच्या कोमळ सहवासामध्ये राहणं, सकाळ झाली की निघून जाणं जास्त संयुक्तिक आहे. बघा, गुळाला मुंगळा चिकटून राहतो आणि त्याप्रमाणे पाकळी उमळल्यावर भुंगा कमळाला चिकटून राहत नाही, पोखरत नाही. ही कृतज्ञता आणि निघून जातो ही अलिप्तता, दोन्ही गोष्टी माणसात असतात. त्यासाठी फक्त आत्मचिंतन करण्याची गरज असते. आत्मचिंतन का करावं बरं? हे सांगताना माऊली म्हणतात की प्रत्येक माणसाचा उपजत कळ ओळखण्यासाठी आत्मचिंतन करावं. त्यासाठी एका जागी डोळे मिटून काहीही न करता सातत्याने नियमित शांत बसावं. काही न करणं म्हणजे बाह्य गोष्टीकडे आकर्षित न होता स्वतःच्याच मन म्हणजे भावना आणि बुद्धी विचारांकडे लक्ष केंद्रित करावं. निसर्ग ही खूप मोठी शक्ती आहे. पुरेसा वेळ दिला तर आपल्याला वैचारिक शक्तीशी जोडते. कमळ म्हणजे बुद्धी, भ्रमर म्हणजे मन, पाकळ्या म्हणजे चक्षु आणि रात्र म्हणजे अज्ञान, सकाळ म्हणजे मोक्ष असाही अर्थ होतोच ना. पण प्रत्येक गोष्टीच्या अनेक मिती असतात. सर्व मिती लक्षात येणं माणसाला शक्य नाही, पण माणूस जी प्रतिक्रिया देतो त्यावरून त्याचा कल लक्षात येतो. ध्यान करावे हे गीता सांगते, का करावं हे ज्ञानेश्वरी सांगते. बघा, गीता आणि ज्ञानेश्वरीतला फरक बघा. ध्यान करायला करावं ही गीता सांगत असते, पण ते का करावं हे ज्ञानेश्वरी सांगते. माणूस एखाद्या शब्दाचा काय अर्थ घेईल हे त्याच्या धारणा शक्तीवर अवलंबून असतं. म्हणून लोकांकडे, बाह्य जगाकडे लक्ष न देता स्वतःच्या प्रेरणेकडे लक्ष द्यावं हे ज्ञानेश्वरी वाचून कळतं. गीता बुद्धीला खाद्य पुरवते आणि ज्ञानेश्वरी मनाला ताब्यात ठेवायला शिकवते. पूर्ण टाळून मनाने त्याचा विचार करण्यापेक्षा थोडा अनुभव घेऊन मनाने अलिप्त व्हावं. हा भ्रमर वृत्तीचा अर्थ माहुली सांगतात. कृतीपेक्षा कल्पना माणसाला जास्त अधोगतीला नेते. गीता भक्ती शिकवते, डोळ्यांना दिसते, त्यावरून एकच बाजू जाणून निष्कर्ष काढू नये. ही सबुरी ज्ञानेश्वरी वाचताना येते. गीता वाचली की छान वाटतं आणि अहंकार सुखावतो, आणि ज्ञानेश्वरी वाचल्यावर आपल्याला काहीच माहीत नाही ही जाणीव होते. शब्द वाचता येतात पण अर्थ कळण्यासाठी मनन करावं लागतं. ही जाग ज्ञानेश्वरी वाचून येते. गीता शास्त्र असेल तर ज्ञानेश्वरी त्याचा वापर कसा करायचा ते सांगते आणि सकारात्मक विचार करायला गीता शिकवते. नम्र राहायला ज्ञानेश्वरी शिकवते. काय करावं ते गीता सांगते आणि कसं करावं हे ज्ञानेश्वरी वाचून कळतं. आणि ज्याचं प्रभुत्व गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये असतं ना, म्हणून असं म्हटलं जातं, जर यमपुरीचा फेरा चुकवायचा असेल ना तर गीता आणि ज्ञानेश्वरी ज्याने वाचली ना त्याचा बघा यमपुरीचा फेरा चुकल्याशिवाय राहत नाही. गीता शिकवते अहंकार माणसाच्या मनामध्ये निर्माण झाला असेल तर त्याची अधोगतीच होणार. मग त्याने कितीही दानधर्म केला, कितीही व्रत वैकल्य केले, तरीही अहंकाराने कमवलेला पैसा आणि वाईट मार्गाने कमवलेला पैसा, तर तुम्ही कितीही दान धर्म केला तरी तुमची अधोगतीच होणार आहे. म्हणून आपण कमवलेला पैसा योग्य मार्गामधून कमवा तर तुमचं श्रेष्ठत्व दान निर्माण होईल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि ज्ञानेश्वरी शिकवते का आयुष्यामध्ये जगावं कसं, आयुष्यामध्ये कर्म करावीत कशी. बघा माऊलींनी ज्ञानेश्वरी आणि गीता यांच्यामधील बघा साम्य लक्षात आणलेलं आहे.